नमस्कार मंडळी, तर आज पुन्हा तुमच्यासाठी मस्त छानदार असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आज आपण पाहणार आहोत गुलाबजाम चवीचा रवा केक. अगदी परफेक्ट आपण डब्यामध्ये करणार आहोत. कुठलाही केक टीनचा वापर न करता स्वस्तात स्वस्त कसा आपला केक होईल हे आज आपण पाहणार आहोत. आणि केकसुद्धा बघून घ्या, अगदी परफेक्ट झालेला आहे. स्पंज बघितला का तुम्ही, मऊसूत जाळीदार इथं आपला हा रवा केक झालेला आहे. आणि ह्याला तुम्हाला काहीच साहित्य बाहेर आणायला लागणार नाही, अगदी हाताखालचं घरातलं साहित्य वापरलेलं आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण रवा केक करत असल्यामुळे आपल्याला हवा रवा. तर इथं एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि 1 कप भरून बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही एखादी वाटी घ्या, मग वाटीने मोजून घ्या, म्हणजे पुढलं प्रमाण तुम्हाला घ्यायला बरं पडेल. नंतर ह्याच्यामध्ये घातलेले आहे अर्धा कप साखर, अर्धा कप दही, नंतर पाव कप तेल घातलेलं आहे. तुम्ही तूप किंवा बटर घालू शकता, पण केक आपला हा जरा महागडा बनेल म्हणून इथं तेलच वापरा. तेल आपल्या घरामध्ये असतंच असतं. नंतर इथं माझ्याकडे आहे व्हेनिला एसेन्स, त्याचे 5 ते 6 थेंब टाकलेत. तुम्ही नाही टाकला तरी चालेल, 2 वेचा सोलून टाका. नंतर ह्याच्यामध्ये घातले ती म्हणजे दूध पावडर 2 चमचे. ही असली तर घाला, नसली तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. एक चुटकीभर इतकं मीठ घालूयात, म्हणजे ना केकची आपल्या चव वाढेल आणि कुठलाही पदार्थ हा बिनमिठाचा करायचा नाही. थोडंसं मिक्स केलं. नंतर बघा 1 कप रवा घेतला होता, त्याच्यासाठी 1 कप थोडंसं गरम दूध घेतलं आहे. दुधावरची सायसुद्धा घेतलेली आहे. आता आपण एकदम दूध घालायचं नाही, इथे मी थोडंसं दूध घातलं, साधारण अर्धा कप इतकं दूध घातलं आणि अर्धा कप दूध बाजूला ठेवले, लागेल तसं आपण वापरणार आहोत. आता आपण मिक्सरला हे फिरवून घेणार आहोत. तर इथे एक भांडं घेतलं आहे आणि आपण जे मिक्सरला बॅटर करून घेतलं ते बॅटर आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे बॅटर कण्या मिक्सरला लावल्यामुळे मिक्सरच्या भांड्याला बरंच असं राहतं, मग ते आपलं वाया जातं, आपलं नुकसान व्हायला नको म्हणून बघा घरातला असा स्पॅच्युला जर असेल, असला प्लॅस्टिकचा चमचा, तर बघू शकता एकदम मिक्सरचं भांडं एकदम चकाचक, म्हणजे आपलं जरासुद्धा बॅटर वाया जात नाही. तर बॅटर बघू शकता जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असं झालेलं आहे आणि आपल्याला असंच ठेवायचं आहे केकसाठी. आता झाकण ठेवून आपण एक 5 मिनटं भिजत ठेवणार आहोत. तर आपण आजचा केक कढईमध्ये करणार आहोत, त्याच्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवूयात आणि कढईमध्ये बघा आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजेच की मीठ ना गरम होईल, आपली कढई हीट करून घ्यायची आहे आपल्याला. तर इथं मीठ बघा अगोदर मी वापरलं एक 2 ते 3 वेळा, म्हणून ह्या मिठाचा कलर चेंज झालेला आहे. तुम्ही पुन्हा पुन्हा ना हे मीठ एका भरणीमध्ये ठेवायचं आणि पुन्हा हे बेकिंगसाठी वापरू शकता. तर बघा इथं माझ्याकडे एक स्टँड आहे, जर तुमच्याकडे असं स्टँड नसेल तर घरामध्ये वाटी तर असते, तर अशी वाटी ठेवायची बघा.
तर आता माझ्याकडे स्टँड आहे म्हणून मी वाटी ठेवत नाही, बाजूला काढली आणि स्टँड ठेवला आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 10 मिनटं इकडे गरम करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. इथं बघा केक बेक करण्यासाठी मी डबा घेतलेला आहे, कारण केक टीन सगळ्यांच्याच घरीच असेल असं नाही, पण डबा मात्र सगळ्यांच्या घरी असतो, छोटा मोठा. तो तुम्ही डबा घेऊ शकता. त्याला तेल लावून घ्या आणि थोडंसं सुकं पीठ म्हणजे मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकून चौकडे फिरवून घ्या, म्हणजे तुमचा डबा तयार होईल. तर इथं माझ्याकडे बटर पेपर होता, मग बटर पेपर टाकून मी डब्याला सगळीकडे तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तो वापरला तरीसुद्धा चालेल. आता 5 मिनटं ह्या बॅटरला झाली तर चला पाहूयात. बघू शकता इथं बॅटर आपलं थोडंसं घट्ट झालं आहे, कारण रवा आपण घातल्यामुळे तो थोडासा फुलतो. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमच बेकिंग पावडर, जास्त ह्याच्यापेक्षा घालायचं नाही, आणि पाव चमच बेकिंग सोडा. त्याच्यावर थोडंसं आपण दूध घालूयात. तर बघा 1 कपमधलं पाव कप इतकं दूध हे शिल्लक राहिलेलं आहे. तर आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं बेकिंग सोडा बेकिंग पावडर जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही एक इनोचं पॅकेट वापरला तरीसुद्धा चालेल. आता छान असं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे, बघू शकता ह्या पद्धतीने. आता इथं हा डबा आपण अगोदरच तयार करून घ्यायचा, म्हणजे ह्या बॅटरमध्ये सोडा बेकिंग पावडर घातल्यानंतर हे बॅटर आपल्याला बराच वेळ ठेवायचं नाही, नाहीतर केक आपला फुलणार नाही, तो बसला जाईल आणि जाळीदार होणार नाही. त्याच्यामुळे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यानंतर आपण जो डबा तयार केलेला आहे केक बेक करण्यासाठी त्याच्यामध्ये लगेच आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. तर इथं बघा हा स्पॅच्युला असल्यामुळे आपलं जरासुद्धा बॅटर वाया जात नाही. मस्तपैकी पुसून इथं बघा भांड्याचं सगळं बॅटर घेतलं आहे आणि बॅटर बघितला का कसं आहे, म्हणजे जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, ह्या टाईपचं आपलं आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे काजू बदाम पिस्ता ह्याचे काप घातला तरीसुद्धा चालेल. तर हा डबा बघा आपल्याला अशा पद्धतीने टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये एअर्स बबल कुठेही राहत नाहीत, एकसारखा आपला केक बनला जातो. आता 10 मिनटं झाली, आपली कढईसुद्धा छान फ्रीट अशी झालेली आहे. आता ना आपला डबा हा त्या कढईवरती ठेवून झाकण ठेवूयात आणि ह्याच्यावरती काहीतरी वजनदार ठेवूया आपण. इथं माझ्याकडे खलबत्ता आहे, तो खलबत्ता ठेवते आणि बारीक गॅसवरती आपण एक 30 मिनटं हा केक बेक करून घेणार आहोत. आणि इथं मध्येत मध्येत मी चेकसुद्धा करत होते. तर 25 मिनिटानंतर चेक केला तेव्हा तो केक आपला छान असा शिजला नव्हता, थोडंसं बॅटर चाकूला चिटकत होतं. तर 30 मिनिटानंतर चेक करत आहे, बघू शकता चाकू घातल्यानंतर क्लीन येतोय, म्हणजे केक आपला पूर्णपणे शिजलाय. मग गॅस आपण बंद करूया आणि हा डबा आता आपण खाली काढून घेणार आहोत. बघू शकता वाव, आपला केक काय भारी दिसत आहे. आता आपल्याला खाली काढून घ्यायचा आहे. ह्याच्यावरती एखादा आपल्याला कॉटनचा कपडा टाकायचा आहे, म्हणजे आपला वरला जो बेस आहे तो कडक होत नाही आणि आपल्याला केक हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे.
तोपर्यंत आपण पाक करून घेणार आहोत. आपण गुलाबजामच्या चवीचा केक करत असल्यामुळे आपल्याला हवा पाक. पाक करण्यासाठी गॅस चालू करून एक पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये पाऊण कप इतकी साखर आणि 1 कप पाणी घातलेलं आहे. म्हणजे अर्धा कप आहे तर तो मी 2 वेळा घातला, म्हणजे एकूण झालं आपलं 1 कप पाणी. आता तुम्हाला हे सिरप ना जास्त जर गोड आवडत असेल तर तुम्ही 1 कप साखर 1 कप पाणी घातला तरीसुद्धा चालेल. पण जेव्हा आपण केकचं बॅटर करत होतं तर तिथंसुद्धा मी साखर घातलेली होती अर्धा कप 1 कप रव्यासाठी आणि इथंसुद्धा पाऊण कप घातली. मग इतकी साखर ह्या केकसाठी बास होते, म्हणजेच की केक आपला खूप गोड होतो. ह्याच्यापेक्षा जास्त साखर वापरायची नाही, नाहीतर केक आपला खूपच गोड होतो. नंतर पाक बघा, आपल्याला काही पाक करायचा नाही, एक चिपचिपा असा पाक करायचा, एक तारी वगैरे अजिबात पाक करायचा नाही. एक उकळी आल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. गॅस बंद केला. इथं शेवटी घातलेले हे वेलची पूड आणि केसरचे धागे घातलेत. तुम्ही नाही घातलात तरीसुद्धा चालेल, आता माझ्याकडे होते म्हणून इथं मी केसरचे धागे घातलेत. तुम्ही नुसती वेलची पूड घातलात तरीसुद्धा चालेल. आता हा केलेला पाक आहे का नाही आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, मगच आपल्याला वापरायचा आहे. तर इथं बघा पाक मी थोडाच केलेला आहे, कारण आपल्या एवढ्या केकसाठी एवढा पाक हा पुरे होतो. जास्तीचा पाक झाला तर तो वाया जातो, म्हणून इथं मी थोडाच पाक करून घेतलेला आहे. आता बघा आपला केक जो होता का नाही थंड करायला ठेवलेला तो सुद्धा थंड झालेला आहे. केक थंड झाल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता काय करायचं आहे, केकच्या कडा आहेत ना त्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. बघा चाकून ह्या पद्धतीने सोडवल्या आणि नंतर आपल्याला एक डिश किंवा ताट घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये उलटं करून घ्यायचं आहे, म्हणजे केक आपला सहजपणे निघला जातो, कुठेही चिटकत नाही. तुम्ही एखाद्या स्टीलचं पातेलं घेतलात ना केक बेक करण्यासाठी तरीसुद्धा चालेल. फक्त गरम असताना ह्या केकला हात लावायचा नाही, पूर्णपणे थंड झाल्यानंतरच केक बाहेर करायचा आहे. बघू शकता इथे डबा एकदम क्लीन आलेला आहे आपला, मस्तपैकी इथं डबामध्ये केला आहे असं वाटतसुद्धा नाही, इतका भारी केक झाला आहे. बघा बटर पेपर काढल्यानंतर वाव, कलर किती भारी आलेला आहे आपल्या ह्या केकला. आणि बघू शकता एकदम स्पंज मऊसूत झालेला आहे केक. मग बघा आहे का केक टीनची गरज? अजिबात नाही. घरातला कुठलाही स्टीलचा डबा वापरला तरीसुद्धा चालेल. आता ह्या केकचे आपण पीस करून घेणार आहोत. तर इथं मी चौकोनी पीस करून घेते, तुम्ही त्रिकोणी पीस करून घेतला तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही, ही तुमची आवड आहे. आता बघा उभ्या लाईन मारून घेतल्यानंतर आपल्याला आडव्या लाईन मारून घ्यायचे आहेत. केक सहजपणे कापला जातोय, बघू शकता इथे व्हिडिओमध्ये. ह्याच्यामध्ये बघा केक टीनचा वापर न करता, कुठलंच महागडं साहित्य न वापरता घरामध्ये असणाऱ्या साहित्यापासून आपण केक केलेला आहे, तोही अगदी परफेक्ट. मग एक लाईक बनतो, ठोका बघू एक लाईक ह्या केकसाठी. आता इथे छान असे पीस करून घेतलेत. नंतर आपण जो केलेला पाक होता तो बघू शकता इथे मी बोट तुम्हाला घालून दाखवते. आपला हा पाक थंड झाल्यानंतरच केकवरती घालून घ्यायचा आहे, गरम असताना आपल्याला घालायचा नाही. सगळीकडे पाक घालून घेतलेला आहे अशा प्रकारे चमच्याने. आणि आता तुम्हाला केक दाखवते. बघा आतमधून जाळी बघा, एकदम मऊ लुसलुशीत परफेक्ट असा आपला केक झालेला आहे, जरासुद्धा न बिघडता. मग कसला विचार करताय, अशाच रेसिपी पाहण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील तुम्हाला असे छान व्हिडिओ बघायला भेटणार, ह्याच्यात काही शंकाच नाही.
आता पीस बघितलात का कसले भारी निघाले. तुम्हाला कोणीच म्हणणार नाही की हा केक तुम्ही घरी केलाय म्हणून. गुलाबजामच्या चवीचा असाच आपला केक झालेला आहे. आणि आतमधून सुद्धा बघा, जशी गुलाबजामला जाळी असते तशीच जाळी ह्या केकला आपल्या पडलेली आहे. याच्यामध्ये मावा खवा आपण काहीच वापरलेला नाही, ह्याच्याऐवजी फक्त आपण दूध पावडर वापरलेले आहे. हा केक फ्रीजमध्ये ठेवून थंड झाल्यानंतर जर खाल्ला तर त्याची मजाच वेगळी आहे. लहान मुलांना बघा चटरपटर खायला देण्याऐवजी असा जर केक बनवून दिला तर अतिशय पौष्टिक आहे. नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.